नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्यात पुन्हा राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता असून शिवसेना उबाठाचे सहा खासदार मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या संपर्कात असल्याची चर्चा आहे. हे खासदार लवकरच शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचे बोलले जात आहे. संसदेच्या आगामी अधिवेशनापूर्वी ही हालचाल होऊ शकते, त्यामुळे Uddhav Thackeray यांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. शिवसेनेने शिवसेना उबाठा आणि काँग्रेसच्या काही नेत्यांना आपल्या पक्षात आणण्यासाठी ऑपरेशन टायगर सुरू केल्याचे सांगितले जात आहे. या मोहिमेअंतर्गत शिवसेना उबाठाचे सहा खासदार लवकरच शिवसेनेत प्रवेश करणार असल्याचा दावा केला जात आहे. राज्यातील भाजपा शिवसेना सरकार मजबूत करण्यासाठी ही हालचाल होत असल्याचे बोलले जात आहे. सध्या केंद्र आणि राज्यात भाजपाचे सरकार आहे, त्यामुळे सत्ताधारी पक्षाच्या आमदारांना निधी मिळतो, मात्र विरोधी पक्षाच्या आमदार खासदारांना विकास कामांसाठी मर्यादित निधी मिळतो अशी चर्चा आहे. आपल्या मतदारसंघात विकास कामांसाठी अधिक संधी मिळावी म्हणून शिवसेना उबाठातील हे सहा खासदार शिवसेनेत जाणार असल्याचे राजकीय सूत्रांचे म्हणणे आहे. याशिवाय विधानसभा निवडणुकीत Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मोठे यश मिळाले आहे, त्यामुळे जनतेने शिंदेंच्या बंडाला स्वीकारल्याचे स्पष्ट होते. त्याचवेळी शिवसेना उबाठाला फारसे यश मिळाले नाही, त्यामुळे काही नेते अस्वस्थ आहेत. लोकांचा वाढता पाठिंबा शिवसेनेला मिळत असल्याने शिवसेना उबाठातील हे खासदार सत्ताधारी गटात जाणार असल्याचे बोलले जात आहे. या पार्श्वभूमीवर शिवसेना उबाठाच्या नऊ खासदारांनी पत्रकार परिषद घेत आम्ही Uddhav Thackeray यांच्या सोबतच आहोत असे जाहीर केले. खासदार अरविंद सावंत, भाऊसाहेब वाकचौरे, ओमराजे निंबाळकर, राजाभाऊ वाजे, संजय देशमुख, नागेश आष्टीकर, अनिल देसाई आणि संजय जाधव उपस्थित होते. अरविंद सावंत म्हणाले, सायंकाळपासून अफवा पसरल्या जात आहेत. शिवसेनेतील लोकांमध्येच विसवाद आहे म्हणून आमच्या गटाबाबत चुकीच्या चर्चा केल्या जात आहेत. आमची वज्रमूठ भक्कम आहे आणि टायगर जिंदा आहे. संजय राऊत यांनी शिवसेनेच्या ऑपरेशन टायगरवर टीका करत म्हटले, ऑपरेशन टायगर नव्हे, ऑपरेशन रेडा आधीच झाले आहे. ते चुकीचा आकडा सांगत आहेत, त्यांनी सगळ्यांचाच आकडा मोजायला हवा. शिवाय शिवसेना भाजपाच्या पोटात वाढलेला अपेंडिक्स आहे, जो कधीही काढून टाकला जाऊ शकतो. शिवसेनेतील मंत्री उदय सामंत यांनी सांगितले की अनेक नेते त्यांच्या आमच्या संपर्कात आहेत आणि योग्य वेळ आणि योग्य वेळी प्रवेश करतील. बाळासाहेबांचे विचार जपणारी खरी शिवसेना म्हणजे Eknath Shinde यांची शिवसेना आहे, हे अनेकांना पटले आहे. त्यामुळे अनेक लोक आमच्या संपर्कात आहेत आणि टप्प्याटप्प्याने प्रवेश करणार आहेत असे देखील त्यांनी सांगितले. ही हालचाल शिवसेना उबाठासाठी मोठा धक्का असू शकतो. मात्र शिवसेना उबाठाच्या खासदारांनी आपली निष्ठा ठाम असल्याचे जाहीरपणे सांगितल्याने स्थिती अजून स्पष्ट झालेली नाही. तरीही आगामी काळात राज्यात मोठी राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता आहे.
तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.